ajit pawar पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष पुण्यामध्ये आपला सव्वीसावा वर्धापन दिनाचा सोहळा साजरा करतायत. काही वेळापूर्वी राष्ट्रवादी sharad pawar यांच्या पक्षाचा वर्धापन दिन संपन्न झालाय आणि अगदी थोड्याच वेळामध्ये राष्ट्रवादी ajit pawar पक्षाचा balewadi मधल्या मैदानामध्ये सोहळा सुरू होतोय. मागील काही दिवसांपासून सातत्याने दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का याच्या चर्चा सुरू आहेत आणि अर्थातच यामुळे या सगळ्या अनुषंगाने ajit pawar आता या मेळाव्यामधून नेमकं काय बोलणार, कशा पद्धतीने संवाद साधणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तर ही आपण तिथलीच दृश्य बघतोय. पुण्यामधल्या balewadi इथे हा राष्ट्रवादीचा ajit pawar यांच्या गटाचा हा सोहळा आता संपन्न होणार आहे. ajit pawar यांच्या हस्ते आता दीप प्रज्वलन केलं जात आहे. आज सुनील तटकरे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम सुद्धा झालेला आहे आणि सव्वीसावा हा वर्धापन दिनाचा सोहळा आपण पाहतोय. अगदी काही वेळापूर्वी sharad pawar यांच्या राष्ट्रवादीने सुद्धा हाच सोहळा साजरा केला. sharad pawar यांनी सुद्धा यावेळेला वेगवेगळ्या विषयांवरती भाष्य केलेले आहे. supriya sule यांनी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक लेख सुद्धा लिहिलेला आहे. मात्र असं असलं तरी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का याविषयी मात्र sharad pawar यांच्या राष्ट्रवादीकडून अद्यापही कुठलाही ठोस निर्णय किंवा ठोस असं मत व्यक्त करण्यात आलेलं नाहीये. या संदर्भातला निर्णय supriya sule घेतील असं कळतंय. त्यामुळे आता ajit pawar या सगळ्याविषयी काय बोलणार आहे याकडे आपलं लक्ष राहील. नाझीम मुल्ला आमचे प्रतिनिधी माहिती देतील. नाझीम.
आपण बघितलं की शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा जो वर्धापन दिनाचा सोहळा आहे तो संपन्न झाला आणि आता balewadi मध्ये आपण बघतोय की अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा हा वर्धापन दिनाचा सोहळा जो आहे तो या ठिकाणी संपन्न होणार आहे. ajit pawar स्वतः या मंचावरती जे आहेत ते पोहोचलेले आहेत आणि त्यांचे सगळे मंत्री असतील, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे असतील किंवा त्यांचे राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले समर्थक जे आहेत ते सगळे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. खरं तर याच वर्धापन दिनाच्या निमित्तानं एक प्रश्न उपस्थित झालेला होता की हे दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकदा एकसंघ होणार का? त्याच अनुषंगाने शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा जो मेळावा या ठिकाणी पार पडला त्यामध्ये यावरती कुठलंही भाष्य या ठिकाणी झालं नाही, परंतु त्यांचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी जे वक्तव्य या ठिकाणी केलं त्यात त्यांनी सांगितलं की मला या पदातून आता मुक्त करावं, मी गेली सात आठ वर्ष हे प्रदेशाध्यक्ष पद या ठिकाणी भोगतोय आता, तर नव्या चेहऱ्याला संधी द्यावी असं त्यांनी या ठिकाणी म्हटलं, परंतु याच्यातून बरेच अर्थ या ठिकाणी निघाले. खरं तर शरद पवारांनी आता कोणताही नवा चेहरा तुर्तास तरी दिला जाणार नाही हे या ठिकाणी स्पष्ट केलं. स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आता तोंडावरती आलेल्या आहेत, परंतु ज्या पद्धतीने आपण बघितलं होतं की मागं शरद पवारांनी म्हटलं होतं की supriya sule यांच्या यांच्याकडे हे नेतृत्व दिलं जाईल असे एक सुतोवाच त्यांनी या ठिकाणी दिलेले होते. त्यानंतर जयंत पाटलांचं हे वक्तव्य येणं, त्याच्यामुळं याला एक मोठा मागचं राजकारण जे आहे ते या ठिकाणी दिसत आहे. jayant patil यांनी हे बोलल्यानंतर सुप्रिया सुळेंनी सुद्धा कुठलाही प्रस्ताव आला नसल्याचं या ठिकाणी नाकारलं. परंतु या सगळ्या आजच्या त्यांच्या या वर्धापन दिनाच्या सोहळ्यामध्ये राष्ट्रवादी दोन्ही एकत्र येतील का याच्यावरती कोणतंही भाष्य जे आहे ते या ठिकाणी झालेलं दिसलं नाही. आता अजित पवारांच्या पक्षाचा या ठिकाणी हा वर्धापन दिनाचा सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. या सोहळ्यात ajit pawar jayant patil यांनी जो राजीनाम्याचा प्रस्ताव पुढे ठेवला आहे त्याच्यावरती काही भाष्य करतात का, आणि महत्त्वाचं म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का याच्यावरती ते काही भाष्य करतात का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
अगदी नाझीम, आणखी एक गोष्ट आपण बघतोय ती म्हणजे आताची जी दृश्य आपण पाहतोय balewadi च्या या या प्रांगणातली जिथे हा सोहळा सुरू आहे, खरं तर लाडकी बहीण योजनेच्या वेळेला ज्या पद्धतीची गुलाबी कॅम्पेन घडवण्यात आलेली होती तोच गुलाबी रंग आजही या सोहळ्यामध्ये सुद्धा बघायला मिळतोय. तर राष्ट्रवादीच्या ajit pawar यांच्या गटाचा हा वर्धापन दिनाचा सोहळा आपण बघतोय. या कार्यक्रमासाठी सुनेत्रा पवार, धनंजय मुंडे, प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष असणारे सुनील तटकरे आपण पाहतोय, पार्थ पवार असतील, ajit pawar यांच्या कुटुंबामधली ही सगळी मंडळी, हे सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मोठ्या संख्येने सगळे कार्यकर्ते सुद्धा ajit pawar यांच्या राष्ट्रवादीच्या या मेळाव्यासाठी पोहोचलेले आहेत. त्यामुळे आजच्या या मेळाव्यामधून ajit pawar नेमकं काय बोलणार, एकंदरीतच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का, यांच्या विलिनीकरणाविषयी, यांच्या एकत्रीकरणाविषयी नेमकं काय भाष्य केलं जाईल हे बघणं सुद्धा महत्त्वाचं आहे. तर काही क्षणांपूर्वी आता ajit pawar यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे, दीपप्रज्वलन झालेलं आहे आणि आज राष्ट्रवादीचा जो ध्वज आहे त्याचं ध्वजारोहण सुद्धा करण्यात आलं सुनील तटकरे यांच्या हस्ते. त्यामुळे ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचा हा वर्धापन दिनाचा सोहळा आपण बघतोय. तिकडे पुण्यामधल्या बालगंधर्व नाट्यगृहामध्ये आज sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचा हा सोहळा पार पडलेला आहे. त्यामुळे maharashtra ला अशा वेग एकाच पक्षाचे दोन दोन सोहळे आज पाहता आलेले आहेत. नाझीम मुल्ला आमचे प्रतिनिधी पुन्हा एकदा आपल्याला या संदर्भात माहिती देत आहेत. नाझीम,
आत्ता या ठिकाणी ajit pawar मंचावरती पोहोचलेले आहेत आणि ते राज्यातल्या सगळ्या आपल्या समर्थकांना या ठिकाणी संबोधित करणार आहेत. तत्पूर्वी वेगवेगळे मंत्री असतील, त्यांचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे असतील, हे सुद्धा भाष्य करणार आहेत. खरं तर याच आत्ताच्या वर्धापन दिना सोहळ्यामध्ये सकाळी जो वर्धापन दिनाचा सोहळा झालेला आहे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा, त्यामध्ये जे मुद्दे उपस्थित झालेले आहेत त्यावरती हे काही भाष्य करतात का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. खरं तर पहिला मुद्दा तिथला आहे की जयंत पाटलांनी ज्या पद्धतीनं म्हटलेलं आहे की मी मला आता या प्रदेशाध्यक्ष पदातून मुक्त करावं, मी सात वर्ष पवार साहेबांनी माझ्यावरती विश्वास दाखवला आणि आता नव्या चेहऱ्याला संधी द्यावी असं त्यांनी या ठिकाणी म्हटलं. आणि याच वर्धापन दिना सोहळ्याच्या निमित्तानं जे एक सुप्रिया सुळेंनी लेख लिहिलेला आहे त्यामध्ये त्यांनी एक नमूद केलेलं आहे की दिल्लीत याबद्दल काहीतरी महत्त्वाचा निर्णय होऊ शकतो, दिल्लीतले जे खासदार आहेत ते याबाबत त्यांची मतं काय आहेत हे जाणून घ्यावे लागणार आहेत. कारण चर्चा चाललेली आहे की दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एक संघ व्हावेत किंवा ते एक संघ होतील अशा प्रकारची एक चर्चा गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी होतीये. दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी हे वेळोवेळी या ठिकाणी नाकारलेलं आहे, परंतु ज्या घडामोडी या ठिकाणी घडतायत, एकतर जयंत पाटलांनी आपलं पद सोडण्याची इच्छा व्यक्त करणं, दुसरीकडे सुप्रिया सुळेंनी एक लेख लिहून दिल्लीमध्ये याबद्दल निर्णय होईल, आठ खासदार नेमकं काय म्हणतायत याबद्दल मला जाणून घ्यावं लागेल. तसंच काय तर काल सुद्धा सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या की आमचे पवार साहेब जे आहेत ते प्रत्येक शेवटच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधतील आणि त्यानंतरच याबद्दलचा या ठिकाणी निर्णय जो आहे तो या ठिकाणी घेतला जाईल. अशा प्रकारचे वक्तव्य असतील किंवा ज्या पद्धतीने सगळ्या घडामोडी या ठिकाणी घडतायत, जयंत पाटलांनी वक्तव्य करणं, प्रदेशाध्यक्ष पदात सोडण्याचं, सुप्रिया सुळेंनी लेख लिहिणं, त्यामध्ये एक नमूद करणं, तर sharad pawar गटाकडून काय नवा प्रस्ताव या ठिकाणी दिला जातोय का अशी एक चर्चा आहे.
हम्म
परंतु अद्यापही ajit pawar गटाकडून कुठलाही प्रस्ताव झाला नाही किंवा कुठलीही चर्चा झाली नाही असं या ठिकाणी त्यांच्याकडून वेळोवेळी सांगण्यात आलेलं आहे.
ठीक आहे.
परंतु ज्या पद्धतीनं त्यांच्या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये ह्या घडामोडी घडत गेलेल्या आहेत, तशा आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीत काय घडामोडी घडतात का आणि ajit pawar दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील याच्यावरती काय भाष्य करतात का याकडे अख्ख्या राज्याचं लक्ष लागून असेल.
मी वेगवेगळ्या वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या याच्या आधी sharad pawar यांच्या मेळाव्यामध्ये घडलेल्या किंवा लेखाच्या संदर्भातल्या. त्याच मेळाव्यामध्ये rohit pawar यांनी एक टीका केलेली होती की सत्तेच्या गुळाभोवती मुंगळे जमा झाले होते आणि जेव्हा सत्ता गेली तेव्हा ते निघून गेले. हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा होता. यावरती सुद्धा आज ajit pawar नेमकं काय उत्तर देतील हे बघावं लागणार आहे. नाझीम.
हा, रोहित पवारांनी पण जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत तो थोडासा विरोधाभास यामध्ये दिसून येतोय. परंतु रोहित पवारांनीच ज्या दिवशी शरद पवारांनी एक वक्तव्य केलेलं होतं की राष्ट्रवादी दोन्ही एकत्र येईल का या अनुषंगाने supriya sule निर्णय या ठिकाणी घेतील, मी आता या प्रक्रियेचा भाग नाही असं म्हटले होते.
हम्म
त्या दिवशीच रोहित पवारांनी एक वक्तव्य केलं होतं की जर पवार साहेबांनी सांगितलं असेल की सुप्रिया सुळेंनी याबाबत निर्णय घ्यावा तर सुप्रियाताईंनी आता पुढाकार घ्यावा असंही वक्तव्य त्यांनी त्या दिवशी केलेलं होतं.
हम्म
आणि आजचं वक्तव्य हा दोन्हीचा एक विरोधाभास या ठिकाणी दिसून येतोय, कारण पक्षाची भूमिका जी आहे ती अद्यापही स्पष्ट झालेली नाहीये. त्यामुळं कदाचित रोहित पवारांनी असं हे वक्तव्य केलंय का की रोहित पवारांची इच्छा नाहीये पुन्हा एकदा अजित पवारांच्या या राष्ट्रवादीसोबत जाण्याचं, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. परंतु अजितदादा या सगळ्या मेळाव्याकडे लक्ष देऊन होते. तिथं नेमका नेता कोण काय बोलतोय, कोण कशा प्रकारे रिॲक्ट होतोय, या सगळ्या गोष्टींकडे अजित पवारांचंही या ठिकाणी लक्ष होतं आणि म्हणूनच तो मेळावा संपल्यानंतर आता हा मेळावा या ठिकाणी सुरू झालेला आहे. आणि ajit pawar आता आपल्या पुतण्याने जे काही वक्तव्य केलेलं आहे त्यावरती काही भाष्य करतात का, किंबहुना जयंत पाटलांनी जे प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे, सुप्रियाताईंनी लेख लिहिलेला आहे, या सगळ्या गोष्टींवरती आता ajit pawar किंबहुना प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे असतील हे काही भाष्य करतात का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून असेल.
अगदी नाझीम, एकंदरीतच म्हणजे लेख असेल किंवा वेगवेगळे होणारे हे मेळावे असतील, या सगळ्याकडे आपण बघत असताना आपल्याला हे ध्यानात घ्यायला हवं की या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार आहेत का याविषयी कोणच ठोसपणे काहीही बोलत नाहीये. म्हणजे sharad pawar असं म्हणतायत की याचा निर्णय supriya sule घेतील, supriya sule असं म्हणतायत की याबद्दल मी sharad pawar आणि jayant patil यांच्याशी बोललेलेच नाहीये. ajit pawar यांचं आतापर्यंत याविषयी काहीच भाष्य आलेलं नाहीये. दुसरीकडे वारंवार हे पवार कुटुंब असं म्हणत असतं की आम्ही कुटुंब म्हणून सोबतच आहोत, असं सगळं असताना मग हे दोन वेगवेगळे मेळावे, या सगळ्याकडे आता मतदारांनी, कार्यकर्त्यांनी काय म्हणून बघायचं?
दोन्ही बाजूचे जे समर्थक आहेत, कार्यकर्ते आहेत, ते खरंच गोंधळलेल्या अवस्थेत आहेत, संभ्रमात आहेत. कारण सकाळी आपण ajit pawar गटाचे जेवढे समर्थक आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, ते सगळे या ठिकाणी म्हणतायत की दोन्ही पवार काका पुतणे जे आहेत त्यांनी परत एकदा एकत्र यावं, ते दोघं एकत्र आले तर राज्याचं भलं होईल, मोठा विकासासाठी यांचा पवार साहेबांच्या अनुभवाचा फायदा होईल.
हम्म हम्म
तिकडं sharad pawar गटातल्या काहींना विचारलं तर दादांचं नेतृत्व त्यांनाही बऱ्यापैकी मान्य असल्याचं अनेकदा या ठिकाणी ते खाजगीत बोलून दाखवतात, कारण दादांचं प्रशासनावरची वचक ही सगळ्यांनी या ठिकाणी पाहिलेली आहे. परंतु हे जरी असलं आणि दिवाळी ज्यावेळेला असते त्यावेळेला त्यांचे जे गुढीपाडवा असेल त्यावेळेला सुद्धा हे दोन्ही फॅमिली जे आहेत त्या एकत्र आलेल्या होत्या, कारण कुटुंब म्हणून ते कधीच वेगळे झालेले नाहीयेत.
हम्म हम्म
तर ह्या सगळ्या ज्या काही घडामोडी घडतायत आणि त्यानंतर जेव्हा राजकारण समोर येतं, राजकारण जेव्हा समोर येतं त्यावेळेला मात्र अद्यापही दोघांच्या वाटा वेगळ्या आहेत, परंतु आत्ता जी चर्चा सुरू झाली आहे की हे एकत्र येतील आणि गेल्या काही दिवसांपासून supriya sule असतील, rohit pawar असतील, हे ज्या पद्धतीनं लोकसभेत विधानसभेत जितक्या तिखट पद्धतीनं या ठिकाणी अजित पवारांवरती प्रहार करत होते, त्यांच्यावरती आरोप करत होते, त्यांच्या पक्षावरती आरोप करत होते, ती भूमिका थोडीशी विधानसभेच्या निकालानंतर किंबहुना गेल्या काही महिन्याभरामध्ये ही दिसत नाहीये. सुप्रिया सुळेंकडून कुठलंही भाष्य होताना दिसत नाहीये, रोहित पवारांकडनं भाष्य होताना दिसत नाहीये, किंबहुना शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून ज्या पद्धतीनं याच्या आधी विरोध जो आहे तो ajit pawar गटाचा होताना दिसत होता तो या ठिकाणी दिसत नाहीये. मात्र असं असलं तरी अद्याप ही ठोस भूमिका कुणाचीच नाहीये.
हम्म
त्यामुळे हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते संभ्रमात आहेत. ajit pawar वेळोवेळी म्हणतायत ह्या केवळ चर्चा आहेत, आमच्यात कुठलंही चर् जी आहे ते प्रस्ताव आलेला नाहीये किंवा त्यावरती चर्चा जी आहे ती या ठिकाणी झालेली नाहीये. कौटुंबिक आमचं नातं आहे, राजकारणाच्या मात्र वेगवेगळ्या वाटा आहेत.
ठीक आहे, बरोबर,
विचार दोन्ही पक्षाचे एक असले तरी आम्ही महायुतीसोबत आहेत आणि ते महाविकास आघाडीसोबत आहेत. त्यामुळं राजकारणात हे असं सगळं सुरू आहे, कार्यकर्ते संभ्रमात आहेत.
अगदी. त्यामुळे हा सगळा संभ्रम लवकरात लवकर दूर व्हावा हीच अपेक्षा आहे. धन्यवाद नाझीम माहिती.